थांबा, हा आवाज फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मनापर्यंत पोहोचण्यासाठी आहे. आज स्वामी समर्थ तुमच्याशी थेट बोलायला आलेत, कारण आयुष्यात सगळ्यात खोल जखम कुणी बाहेरचा माणूस देत नाही, ती जखम देतो तो माणूस जो आपल्या खूप जवळचा असतो, ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो, ज्याच्या सोबत आपण मन मोकळं करतो. तोच जेव्हा दुर्लक्ष करतो, अपमान करतो किंवा मुद्दाम दुखावतो, तेव्हा मन पूर्णपणे गप्प होतं. त्या क्षणी माणूस स्वतःलाच प्रश्न विचारतो, मी चुकतोय का? माझ्याच वागण्यात काहीतरी कमी आहे का? मी जास्त सहन करतोय का, की जास्त अपेक्षा करतोय? बाहेरून सगळं ठीक असल्याचं दाखवलं जातं, पण आतून रोज मन थकायला लागतं. स्वामी समर्थ म्हणतात, ही अवस्था कमजोरीची नाही, ही अवस्था समजूतदार माणसाची आहे. कारण जे संवेदनशील असतात त्यांनाच जास्त दुखतं. स्वामी शांतपणे सांगतात, जवळचा माणूस जेव्हा त्रास देतो तेव्हा त्याचा अर्थ तू कमी आहेस असा होत नाही. अनेक वेळा समोरचा माणूस स्वतःच्या आयुष्यातील अपयश, राग, असमाधान घेऊन वावरत असतो. त्याचं ओझं तो नकळत तुझ्यावर टाकतो, पण तू ते ओझं तुझं आहे असं समजू नकोस. प्रत्येक वेळी स्वतःलाच दोष देणं थांबव, कारण तुझं मन तुटायला लागलं तर त्याची किंमत फक्त तुलाच मोजावी लागते. कधी कधी तुला वाटेल, मी शांत राहतो म्हणून लोक माझ्यावर चालून जातात. पण स्वामी समर्थ म्हणतात, शांत राहणं ही फार मोठी शक्ती आहे. प्रत्येक वेळी उत्तर देणं म्हणजे शहाणपण नाही. काही लोक समजून घेण्यासाठी नसतात, ते फक्त जिंकण्यासाठी बोलतात. अशा लोकांसमोर गप्प राहणं म्हणजे हरले पण नाही, तर स्वतःला वाचवणं आहे. तुझी शांतता हीच तुझी खरी ताकद आहे. स्वामी पुढे सांगतात, जवळचा माणूस आहे म्हणून सगळं सहन करायचं हा फार मोठा गैरसमज आहे. प्रेम आणि सहनशीलता यात फरक आहे. प्रेमात आदर असतो, सहनशीलतेत अपमान नाही. जिथे वारंवार तुला कमी लेखलं जातं, जिथे तुझ्या भावनांची किंमत नाही, तिथे मर्यादा ठेवणं गरजेचं आहे. मर्यादा म्हणजे नातं तोडणं नाही, मर्यादा म्हणजे स्वतःचा सन्मान जपणं. स्वामी म्हणतात, अंतर ठेवायचं असेल तर ते मनाने नाही, तर वागण्यात ठेव. आतून द्वेष नको, पण बाहेरून स्पष्टपणा हवा. कारण जिथे आदर नाही तिथे जास्त जवळीक हळूहळू वेदनेचं कारण बनते. काही नाती अंतरातच सुरक्षित राहतात. हे स्वीकारणं कठीण असतं, पण आवश्यक असतं.
अनेक वेळा मनात राग साठतो. आपण विचार करतो, मी एवढं सगळं सहन केलं तरी माझ्याशी असंच का? त्यावेळी स्वामी समर्थ सांगतात, राग मनात ठेवणं म्हणजे स्वतःला रोज थोडं थोडं विष देणं. माफी देणं म्हणजे समोरच्याला योग्य ठरवणं नाही. माफी देणं म्हणजे स्वतःला मोकळं करणं आहे. पण स्वामी स्पष्ट सांगतात, माफ करा, विसरू नका. कारण अनुभव विसरला तर तीच चूक पुन्हा तुमच्या आयुष्यात येते. स्वामी पुढे म्हणतात, कधी कधी न्याय मागण्याची इच्छा होते, आपल्यावर अन्याय झालाय असं वाटतं. पण स्वामी सांगतात, न्याय मागू नकोस, न्याय घडू दे. कारण तू जे सहन केलं आहेस, जे अश्रू तू गिळले आहेस, ते सगळं स्वामी पाहत आहेत. देव कधीच घाई करत नाही, पण तो अन्यायही करत नाही. योग्य वेळ आली की प्रत्येक गोष्टीचं उत्तर मिळतच. तुला बदला घ्यायची गरज नाही. बदला घेणं म्हणजे स्वतःला त्या पातळीवर नेणं जिथे समोरचा आधीच उभा आहे. तू तुझी पातळी खाली आणू नकोस. शांत राहा, स्वतःवर काम कर, स्वतःला मजबूत कर. स्वामी म्हणतात, तुझी प्रगती हाच तुझा खरा न्याय आहे. ज्यांनी तुला दुखावलं त्यांच्यासाठी प्रार्थना कर, असं स्वामी सांगतात. कारण जो माणूस दुसऱ्याला त्रास देतो तो स्वतःही आतून फार त्रस्त असतो. प्रार्थना केल्याने त्यांचं नाही तर तुझं मन शांत होतं. तुझ्या मनातली गाठ सुटते. तू पुढे जातोस आणि ते त्यांच्या कर्मात अडकून राहतात. स्वामी समर्थ शेवटी सांगतात, हा त्रास तुझ्या आयुष्याचा शेवट नाही, हा बदलाचा टप्पा आहे. या वेदनेतून तू अधिक समजूतदार होशील, अधिक मजबूत होशील आणि देवाच्या अजून जवळ जाशील. प्रत्येक अश्रू तुझं मन स्वच्छ करतो, प्रत्येक अनुभव तुला परिपक्व करतो. आता डोळे मीट, खोल श्वास घे, स्वामींचं नाव मनात घे आणि शांतपणे एवढंच म्हण, स्वामी, जे माझ्या हातात नाही ते मी तुमच्या चरणी सोपवतो. मला फक्त योग्य मार्गावर चालण्याची ताकद द्या. श्री स्वामी समर्थ.